तर हाय नमस्कार. बघा कुठं आली मी आता, हाय का टमाट्याच्या रानात. म्हणजे रोज रोज घरी बसून बसून बनवी आपलं हे होत आहे. तर आपलं टमाटे तोडायचे.
ते वाकून जमत नाही ती बरं का टमाटर.
बघा लय आतमध्ये आहे ते.
बसून आत आत खायची
बघा
हा आता इथं गस वर नाही ते आता इथं.
गच बुडात.
तर आतमध्ये आहे ते टमाटे. महिन्यात आहे तुमच्यापाशी राहिले ते टमाटे. हा का लाल भडक आहे ते.
घेतोय घेतोय थोडं तिकडं पण.
तर आता ही वाकून नाही बघा, ही त्या दिवशीची दाट नव्हती, ही आता तर लई दाट आहे ते. तर लई लांब आली मी आज, दहा किलोमीटर आली. दहा किलोमीटर तीन गावं सोडून आज कामाला आली इकडं मी. म्हणलं दाखवावं.
हा.
तर त्यात ही पाऊस चिर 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 किती चिर चिर देते.
हा पहिल्यांदाच आहे हो. पालवलीच आहे. हा.
पहाटेपासून चालू आहे चिर चिर. अशी तारले त्यामध्ये परत अवतारले बेकार होतं, त्यापेक्षा म्हणलं आताच हे करावं.
सगळं फट्यात आहे खाली.
हा.
तर बसवायला बघा आपण गणपती ते घरचं संध्याकाळी दाखवू तुम्हाला गणपती. कामाच्या गडबडीनं काय गणपती दाखवायला मिळणार नाही. तर असे म्हणतात की आपण बाबासाहेबाचे रील बनवतो म्हणल्यावर हे करायचं नाही, देवधर्म पाळायचं नाही. पण नाद असतोय सगळं, बाबासाहेब बी धरायचं आणि ग देव बी धर्म बी धरायचं असतंय, सगळं धरायचं असतंय.
घ्या येडा म्हणा आपण.
असं काय बाबासाहेब आपल्याला म्हणलं नाही की तुम्ही देवधर्म बघू नका आणि काय नाही.
मग पावसात
जे त्याची इच्छा असते. खरं आहे का खोटं आहे ते मला नक्कीच सांगा.
मडाईला तर वीस रुपये किलो होती.
अशी घेते मावशी अहो, घेते तिथं हाय ना असं पण असं ठोकले.
तसं बी आम्ही कवा बसवतो नव्हतो गणपती, पण हाय पोरग गेल्या वर्षीपासून रडत होतं की लय गणपती गणपती, ह्या वर्षी बी लय रडत होता. मग आणला आपला पन्नास रुपयाचा, मग केला आपलं. तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर काही असलं नांगाटीतनं आता चालायचं आहे बघा. एकतर आपल्याला लय दिवसात काम करायचं म्हणल्यावर येत नाही, तर म्हणचाल कामधंदा सोडून हे करतो, पण तसं काही नाही. आपला हात बी चालू आहे, हे बी आहे. त्या दिवशी जरा फुगीरच बाया होत्या तिकडं बघा, गेली ती कामाला, तिथं आपल्या माणसात आली या, त्याच्यामुळं आता काही नाही. आज फ्रीमध्ये, त्या दिवशी लई कुचमलेली मी. आज तुम्हाला दिवसभर मी फ्रीच दिसणार.
काय म्हणता ग?
आ?
व्हिडिओ बघायला चालू आहे त्यांचं, तुमचं तुमचं चालू आहे नाही. ते रील बनवते तेव्हा.
माझं नाही त्यांचं इतकं चालतं.
त्यांचं मोबाईलवर चालू जा.
आता ही लाल नको घ्यायला.
झाला मोठा आला पाऊस बघा आता. लय मोठा हिडी होत नाही, थोडाच होणार. घरी ठेवायचा होता मोबाईल, पण तुम्हाला बी दाखवावं की की घरात बसून असते का काम करते ते. तर आपलं कारपे ओलंच आहे, त्यामुळे बांधलं नाही. आता खालनं चिखल वरनं पाऊस, सगळा नातखुळाच आहे बघा आज. तर चला मग, आणि तुमच्या इकडं बी काम असले तर सांगा, मी येते कामाला आसपास. लय लांब नाही बरं का, जवळजवळच असलं तर सांगा. तर आता लय मोठा पाऊस आलाय,
बघा की सकाळ सकाळ लावलं हे आज.
तर चला आता बाय.